प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेळंकी येथील एका शेतकऱ्याचा व मंडल अधिकाऱ्यांचा वादाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. सदर ठिकाणावरील एका क्रशरबाबत गेली अनेक दिवसापासून वाद सुरू आहे. या संदर्भात कोणतीही नोटीस न देता कोर्टाच्या आदेशानंतर पंचनामा करण्यास आलेल्या मंडल अधिकाऱ्यांचे व्हिडिओ चित्रीकरण करत असताना हा वाद झाल्याचे दिसून येत आहे. यावेळी व्हिडिओ करत असताना मी पोलीस कंप्लेंट करेन, हे काय करताय, बंद करा असे बेळंकीतील मंडळ अधिकारी बोलत असल्याचा व्हिडिओ दिसून येत आहे. नक्की हा व्हिडिओ केव्हाचा आहे याची माहिती मिळाली नाही, मात्र हा व्हिडिओ गेल्या काही दिवसांमधीलच असल्याचे सांगण्यात येते. अधिकाऱ्यांचे काम सुरू असताना व्हिडिओ करणे हे चुकीचे आहे का व व्हिडिओ करत असल्याप्रकरणी मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करून पोलीस कंप्लेंट करेन असा दम दिल्यामुळे हा व्हिडिओ चर्चेत येत आहे.
पंचनाम्याला नोटीस द्या आमासनी, शेतकऱ्यासनी. आमासनी नोटीस द्या साहेब, शेतकऱ्यासनी. आम्ही व्हिडिओ करून गेलो साहेब. नाही, नाही, आम्ही करा साहेब, काय करायचं ते करा, काय करायचं ते करा आमच्यावर. अहो, आमासनी
तुमचा संबंध आहे का इथं?
होय, आमचंच आहे घरी.
ह्यांचं घर आहे?
होय, नाही.
यांचा काय संबंध आहे?
मग आता परवा आमच्या घरला आला साहेब, पंचनामा करून घेतला साहेब, तेव्हा म्हटलं तुमचा काय संबंध आहे?
लावा इथं.
हा?
अजिबात माहिती नाही.